Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Ajitdada म्हटले की कार्यसम्राट खासदार पाहिजे की नटसम्राट पाहिजे? पुन्हा एकदा नटसम्राट म्हणून हिनवलं जाते. काय?
फार मोठे नेते आहेत, पण मी एवढीच विनंती करू इच्छितो की स्वकर्तृत्वाने जे काही केले ते स्वकर्तृत्वाने केले. नटसम्राट जरी असलो तरी माझे काका ॲक्टर होते म्हणून मला बोलून आणलेलं नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर जे आहे ते केलेलं आहे. जे काही काम केलेलं आहे, कार्यसम्राट जे आहे, तर त्यामध्ये आदरणीय दादांनी त्यांच्या पक्षाध्यक्षांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स बघावा आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघावा आणि मग त्यामुळे दादाच कार्यसम्राट ही अशी शाबासकी ही नक्की पाठीवर देतील. कारण त्यांच्या पक्षाच्या राज्याच्या अध्यक्षांपेक्षा जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिणवत असाल तर माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स उजवा आहे. एकदा लेखाजोखा आपण जनतेसमोर ठेवा.